श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मी रेडी झाली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. कशा आहात सगळे? I hope सगळे ठीक असणार. मी पण मस्त. कशी दिसत आहे मी आज नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता मी काही रोज साडी वेअर नाही करत, पण आज केली आहे. बापरे, बांगडी गेली. नाही पण जरा हातात बांगड्या मुश्किलच आहे, कारण मी बांगड्या घालत नाही आहे, त्याच्यासाठी हाताला सवय नाही आहे. मी झालेले आहे रेडी. कशी दिसते मी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्यवस्थित क्लॅरिटी नाही आहे. आपण जाऊया ते. कशी दिसत आहे मी? खूप दिवसांनी मी साडी वेअर केली आहे. सॉरी.
ते गॅस टाकी आमची संपली होती, त्याच्यासाठी भरून आणायची सांगितली होती, ते आता घेऊन आले. मग ते स्टॉप. सो मी झाली आहे रेडी. मला सांगा मी कशी दिसत आहे नक्की. नक्की मी छान छान ब्लॉग घेऊन येणार आहे. सो मला तुम्ही नक्की सपोर्ट करा माझ्या आयडीला. आता काम सगळं आवरलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते माझं काम झालेलं. ओके, आताच भांडे घासून घेतले आहेत मी, कारण मला साडी घालायची होती, त्याच्यासाठी मी आज खूप फास्ट फास्ट काम आवरलं. हे बघा आमचे देवपूजा. मी काही घटस्थापना करत नाही, कारण 9 दिवसाची उपवास करते पण घटस्थापना करत नाही. कारण ह्याचं कारण आहे की माझी सासूबाई घटस्थापना करतात, त्याच्यासाठी त्या बोलल्या की घटस्थापना तू करत जाऊ नकोस, एकच घरी असती, त्याच्यासाठी मी काही घटस्थापना नाही केली, मी फक्त उपवास करते. चला तुम्हाला बाहेरचा आजचा नजारा दाखवते, कारण आज पाऊस नाही आहे पण वातावरण खूप मस्त झालं आहे. कपडे सुकत घातलेत मी इथे, कारण कपडे हे करायला जागाच नाही आहे, गॅलरी खूप छोटी आहे, त्यासाठी इकडे काही दाखवण्यासारखं नाही आहे. चला आपण जाऊया हॉलमध्ये. हा आमचा हॉल, आणि मी सारखे इन्स्टाला रील्स बनवते, ती ही गॅलरीमधून बनवत असते. इथे उभं राहते आणि मग रील्स बनवते, कारण जागाच नाही आहे आणि पाऊस पण एवढा होतो की बाहेर जाण्यासारखंच राहत नाही आहे. ओके, छान छान ब्लॉग घेऊन नक्की येईल मी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.